Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. कैलासवासी बाळकृष्ण सांगले विद्या मंदिरमध्ये गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम उत्साहात साजरा. इचलकरंजी येथील श्री चौंडेश्वरी शिक्षण प्रसारक संस्थेच्या कैलासवासी बाळकृष्ण सांगले विद्या मंदिरमध्ये व्यास गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव या उक्तीप्रमाणे आपले आईबाबा हे आपले प्रथम गुरु असतात. त्यांना वंदन करण्यासाठी, त्यांच्या प्रती आदर व्यक्त करण्यासाठी शाळेमध्ये आईबाबांचे पाद्यपूजन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून रामलिंग क्रेडिट सोसायटीचे व्हाईस चेअरमन माननीय श्री भाऊसो साखरे, तर अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री डी एम कस्तुरे, तसेच कार्यकारी सेक्रेटरी माननीय श्री साखरे, संचालक माननीय श्री आर के निमनकर, माननीय श्री मिलिंद कांबळे, तसेच संस्थेचे मार्गदर्शक माननीय श्री डी बी टारे सर आदी मान्यवर उपस्थित होते. प्रथम लेझिम आणि ढोल ताशाच्या गजरामध्ये सर्व मान्यवर आणि पालकांचे वाजत गाजत तसेच औक्षण करून आणि पुष्पवृष्टी करत शाळेमध्ये स्वागत करण्यात आले. प्रथम आपले आद्य गुरु व्यास ऋषीमुनींच्या प्रतिमेचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ आर पी भोसले मॅडम यांनी पाहुण्यांचे स्वागत आणि प्रास्ताविक करून गुरुपौर्णिमेविषयी सविस्तर माहिती सांगितली. प्रमुख पाहुणे श्री साखरे यांनी आपल्या जीवनात आई वडिलांचे स्थान किती महत्त्वाचे आहे त्यांचे अनेक दाखले देऊन मार्गदर्शन केले. त्यानंतर इयत्ता चौथीच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी व्यासपीठावरील प्रमुख अतिथींचे पाद्यपूजन करून त्यांना श्रीफळ आणि गुलाब पुष्प दिले. यावेळी पाहुण्यांनी मुलांचे कौतुक करून त्यांना आशीर्वाद दिले. या कार्यक्रमानंतर सर्व मुलांनी आपल्या आईबाबांचे पाद्यपूजन करून आई वडिलांचे औक्षण केले आणि आपल्या आईबाबांना त्यांनी मिठी मारली. या भावपूर्ण कार्यक्रमामध्ये सर्वच माता पिता गहिवरले, त्यांना अश्रू अनावर झाले होते. मोबाईलच्या या काळात आई वडिलांबद्दल प्रेम, कृतज्ञता, आदर व्यक्त करणारा हा संस्कारक्षम उपक्रम शाळेत घेतल्यामुळे मान्यवर तसेच पालक खूप आनंदित झाले होते. असेच संस्कारक्षम उपक्रम शाळेत घडावेत असे पालकांनी आपल्या मनोगतातून इच्छा व्यक्त करून कार्यक्रमाचे कौतुक केले. त्यानंतर चौथीच्या मुलांनी आपल्या शाळेतील सर्व शिक्षकांचे पाद्यपूजन करून त्यांना श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचे आभार व्यक्त केले. अशा प्रकारे गुरुपौर्णिमेनिमित्त आई वडिलांच्या पाद्यपूजनाचा भावपूर्ण कार्यक्रम शाळेत मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.